जुन्नर तालुक्याचे नवे तालुका दंडाधिकारी डॉ.सुनील शेळके. जुन्नर तालुक्याचे नवीन तहसीलदार डॉ.सुनील शेळके यांनी प्रथम शिवनेरीवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपला पदभार स्वीकारलाय. डॉ.सुनील शेळके यांनी 2013 पासून महसूल प्रशासनात सेवेला सुरुवात केली. डॉ.सुनील शेळके यांनी आजपर्यंत दौंड व हवेली येथे निवासी नायब तहसीलदार, पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल शाखा व पुनर्वसन शाखेत तहसीलदार म्हणून सेवा केली. तर सद्यस्थितीत ते महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे विशेष कार्याधिकारी म्हणून कार्यरत होते. डॉक्टर शेळके यांना 2018 मध्ये पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाने उत्कृष्ट नायब तहसीलदार म्हणून गौरवण्यात आले आहे. अवैध रीतीने होणारी वाळू अथवा गौण खनिजांची वाहतूक रोखून अवैध रीतीने वाळू उपसा अथवा वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे, नागरिकांना रेशन कार्डसह विविध प्रकारचे दाखले देण्यासाठी शिबिरांचे आयोजन करणे या घटकांवर आगामी काळात भर देणार असल्याचं डॉ.सुनील शेळके यांनी सांगितलंय. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.